एकावन्न फुटी जिहादी रावणाचं दहन, लव्ह जिहाद विषयावर जिवंत देखावा सादर. हा रावण म्हणजे दहशतवाद, लव्ह जिहाद यांचं प्रतिकात्मक रूप, आमदार संग्राम भैया जगताप. चाणक्य युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला रावण दहनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि प्रेक्षकांच्या अलोट गर्दीत पार पडला. यावेळी लव्ह जिहाद विषयावर जिवंत देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. चाणक्य युवा प्रतिष्ठान दरवर्षी मोठ्या प्रमाणात रावण दहनाचा कार्यक्रम आयोजित करीत असतात. शहरातील सर्वात मोठा रावण दहनाचा कार्यक्रम म्हणून चाणक्य युवा प्रतिष्ठानचा रावण दहन कार्यक्रम ओळखला जातो. यावर्षी समाजात घडणाऱ्या घटना डोळ्यांसमोर ठेवून लव्ह जिहाद विषयावर जिवंत देखावा सादर करण्यात आला. या कार्यक्रमाला महिलांची संख्या लक्षणीय होती. या उपक्रमाचं नागरिकांनीही कौतुक केलं. नगर शहराचे हिंदुत्ववादी आमदार संग्राम भैया जगताप यांनी सांगितलं की या देखाव्यामुळे समाजात घडणाऱ्या घटना लोकांपुढे आणायला मदत होईलच. आपल्या महिला भगिनी अशा फसव्या जाळ्यात अडकणार नाहीत. हा रावण दहनाचा कार्यक्रमावर काही लोकांनी आक्षेप घेतला होता. हा पुतळा प्रतिकात्मक आहे, पण त्यावर लावलेली दहशतवाद्यांची चित्रे आणि नावे ही खोटी नसून खरी आहेत. त्यामुळे कुणाला त्रास होण्याचं कारण नाही. या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आमदार संग्राम भैया जगताप यांनी सर्वांचेच आभार मानले. माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप यांच्या हस्ते रावण दहन करण्यात आलं. यावेळी आमदार संग्राम भैया जगताप, चाणक्य युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, शिवतेज भागानगरे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
डोंगराच्या कुशीमंदी सारा जमला या मेळ, सारा जमला या मेळ. घोड्यावर बाण जसा खंडेराया.
सर्वांनी जोरदार टाळीच्या गजरात स्वागत करूया अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार आणि आता फक्त शहरापुरतेच नाहीत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक.
श्रीराम, जय जय श्रीराम. आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे.
तो आणि रावण दहनचा कार्यक्रम हा आपला या ठिकाणी दरवर्षी संपन्न होत असतो. निश्चित रूपानं आज एक या निमित्तानं एक नवीन कार्यक्रम, एक लाईव्ह देखाव्याचा यावर्षी आपला ॲडिशनल या रावण दहनच्या कार्यक्रमामध्ये आपला आज ॲड झालेला आहे आणि ते म्हणजे लव्ह जिहादवरती एक लाईव्ह देखावा आज आपल्या सर्वांच्या समोर सादर करण्याचा एक प्रयत्न चाणक्य युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या या अहिल्यानगर शहरातील एक लोकप्रिय अनेक हिंदुत्ववादी विचाराचा नगरसेवक म्हणून प्रकाशराव भागानगर यांनी एक संकल्पना मांडून आज तो आपल्या सर्वांसमोर सादर केलेला आहे. निश्चितच दरवर्षी आपण देवी माताच्या घोषणा देतो. ज्या वाईट विचारांचा प्रभू रामचंद्रानं नायनाट केला त्यांचाही आपण जयघोष प्रभू रामचंद्रांचा आपण दरवर्षी करत असतो. पण आपण पाहतो की आता हळूहळू संकट ही हळूहळू आता जवळ यायला लागलेली आहे. जसं पूर्वी आपण पाहायचो, काही वर्षांपूर्वी, खाली उतरा थोडं, खाली उतरा, खाली उतरा, ते खाली उतरा जरा सगळे दोन मिनिटं खाली उतरा, ते लोड जरा. आपण काही वर्षांपूर्वी आपण पाहायचो की आपल्या भारताच्या नागरिकांकरता संरक्षणाकरता एखादा हल्ला भारताच्या सीमेच्या आतमध्ये झाला तर आपल्याकरता सुरक्षेकरता आपल्याला पोलीस आलेली पाहायला मिळायची. वेळ प्रसंगी, कारण ते दिसत नव्हतं त्यावेळेला, कारण ते आता तिकडे लंकेमध्ये राहायचा, प्रभू रामचंद्र इकडे होते. पण जसा दिसला तसा प्रभू रामचंद्रांनी ठोकून टाकला. आता आजची ठोकायची पद्धत वेगळी आहे, त्यावेळेला बाणाने ठोकला होता, आता आजची पद्धत वेगळी आहे. त्यामुळं आजचा रावण हा प्रतिकात्मक आहे, त्यामुळे कुणी असं काही वेगळं त्याचा अर्थ काढू नये. आणि हा दहशतवादी, कारण आज आपण पाहतो की हा दहशतवाद हा नागरी वस्त्यांपर्यंतपेक्षाही तुम्हाला सांगतो की जर सर्वात जास्त सुरक्षा असणारं आपल्या भारताचं एक लोकशाहीचं मंदिर म्हणून पार्लमेंट म्हणजे लोकसभा भवन म्हणतो, अहो तिथपर्यंत घुसलेले लोक आहेत ते, पण यांना जाळायचं नाही का? आता प्रतिकात्मक आपण पद्धतीने जाळतोय, असं तर आपल्याला ते भेटणार नाही, पण आपण प्रतिमा तर जाळायचं नाही का? काय काय म्हणजे काय मला काय समजत नाही. आपल्या थोडी काय त्याचं काय आपलं त्यांचं काय हे काय, पण ते इकडे आलेत म्हणून कमीत कमी प्रतिमा तरी जाळू आपण, बाकी दुसरा काही विषय नाही. त्यामुळे कोणी त्याचा वेगळा वेगळा अर्थ काढू नये. आणि हे ओरिजिनल फोटो आहेत, आपण काय काल्पनिक कुठलेही लावलेलं नाही. जसं ते औरंग्याचा दुधाने अभिषेक घालताना काल्पनिक फोटो लावतात, पण हे दहशतवादी हे सगळे ओरिजिनल त्यात नावं टाकलेले आहेत, सगळे ओरिजिनल आहेत, हे नावं टाकलेलं आहे. ते काय असं काय एकही डुप्लिकेट नाव नाही. त्यामुळे हे आपल्याला मुलांना कळालं पाहिजे की नावं काय होती. नावं एक बी आपल्यातलं कोणाचं नाव नसतं, नावं सगळे लक्षात ठेवा कोणते असतात, आपल्यातलं एकही नाव नसतं. त्यामुळं ही सगळी आपल्या समोर वस्तुस्थिती मांडली पाहिजे. लहान मुलं असतील, आमच्या माता भगिनी असतील, यांच्यापर्यंत हा विषय गेला पाहिजे, जेणेकरून ते पुढच्या पिढीला हे सगळा संस्कार देत असताना कुठेतरी हे सांगतील. याच्याकरता हा उपक्रम प्रतिकात्मक रावणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. त्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी समारोप होईल. आपण सगळेजण मोठ्या संख्येने आलात, आपले पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपल्याला या ठिकाणी विजय.